नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. भावानो, एक दोन दिवसानंतर व्हिडिओ येतोय, कारण की भावानो वेळ मिळत नाही आहे भावानो लग्नपत्रिका व जे जे आहे ट्युटोरियल करण्यासाठी भावानो. तर भावानो आज विषय झाला की भावानो चला करूया, आता दोन दिवस गॅप पडलेला आहे, व्हिडिओ तुमच्यासाठी आला पाहिजे. आता भावानो लग्नाचा सीझन येत असल्या कारणाने आपण काय केलेलं आहे, तुम्हाला माहीत असेल फेब्रुवारी महिन्यामध्ये सतरा तारीख हे एक मुहूर्त भावानो कडक आहे म्हणजे लग्नासाठी. मला भरपूर साऱ्या ऑर्डर आलेल्या आहेत सेम डेटच्या, त्याच्यामुळे मी काय विचार केला भावानो तुम्हाला पण ऑर्डर येण्यासाठी सतरा तारखेची जी ऑर्डर आहे ती तुम्ही ह्या डिझाईनबद्दल तुम्ही एकदम एकदम एच डी क्वालिटीमध्ये करू शकता. आणि शिवजयंती पण येत असल्या कारणाने आपण काय केलं भावानो, शिवाजी महाराजांचीच एकदम कडक अशी लुकमध्ये आपण लग्नाची पत्रिका डिझाईन केलेली आहे. बघू शकता फोटो ॲडेबल एकदम मोहिनी आणि वैभव यांच्या शुभविवाहानिमित्त आपण काय केलेलं आहे, शिवराज्य महाराजांचे तुम्हाला दिसत असेल एकदम कडक पेन जे आपण याच्यामध्ये ॲड करून पूर्ण लग्नपत्रिका डिझाईन केले. त्यासाठी व्हिडिओमध्ये भावानो तीन स्टेपमध्ये पासवर्ड कुठे असू शकतो तो मी बोलून सांगतो भावानो, व्हिडिओ स्किप करून बघू नका, तुम्हाला भेटेल पासवर्ड, लक्षात घ्या. फक्त बोलून सांगितलेलं असतो, त्यासाठी काय काय मी यूज केलेलं आहे ते शिकवण्यासाठी मी भावानो तुम्हाला सर्व बोलून सांगत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ नसेल बघायचा तर नक्की सांग, कमेंटमध्ये सांगून द्या, मी सरळ तुम्हाला टेक्स्टवरती जे काय असेल ते पासवर्ड प्रोव्हाइड करून देईन. ओके, पण भावानो मी तुम्हाला समजवण्यासाठी व्हिडिओ बोलूनमध्ये सांगतो, त्याच्यामध्ये मी तुम्हाला पासवर्ड सांगतो, लक्षात घ्या. ओके, तर चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. पिक्सल लॅबची जी पी एल पी असणार आहे ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आहे. जे मोबाईल युजर असतील त्यांच्यासाठी पण पी एल पी फाईल आहे, पण जे फोटोशॉप आले जे युजर असतील ना भावानो त्यांच्यासाठी पण व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. त्यांच्यासाठी पण पी एस डी पण एकदम एडिटेबल आपण प्रोव्हाइड केलेले आहे. ओके, त्याचे स्वतःसाठी फक्त यूज करायचं आहे, कुठेही सोशल मीडियावरती अपलोड करायचं नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही इंस्टाग्रामला वगैरे डिझाईन तुम्ही अपलोड करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही चेंजेस वगैरे करू शकता. ओके, पण सेम टू सेम अपलोड करायचे नाही आहे, लगेच कॉपीराईट मारण्यात येईल. ओके, त्याच्यानंतर साईज बघू शकता आपण आत्ता जी काही वेडिंगची पत्रिका डिझाईन केले त्याच्यामध्ये आपण साईज काय ठेवले. ओके, तर साईज दाखवण्यासाठी काय करायचं इथे बघू शकता, हे क्लिपिंगचं एक बटन आहे, त्याच्यावर त्याचं इमेज साईज होती बाराशे ऐंशी ही विड्थ असणार आहे, लक्षात घ्या. विड्थ म्हणजे आडवी बाजू आणि हाईट म्हणजे उभी. ओके, आठशे शहाऐंशी पिक्सल, आपण पिक्सलमध्ये काम करत असतो कारण की आपला पिक्सल लॅब आहे, लक्षात घ्या. ओके, फोटोशॉप असेल, कोरल ड्रॉ वगैरे असेल तर इंचेसमध्ये काम करायचं, कारण की ते इंचमध्ये आपल्याला घ्यायला बरं पडतं, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता, इथे तुम्हाला खाली बॅकग्राऊंड दिसतोय. ओके, हा जो बॅकग्राऊंड आहे ना एकदम कडक आपण बॅकग्राऊंड बनवलेला आहे. कशामध्ये बनवलं आहे, फोटोशॉपमध्ये बनवलेला आहे. मी फोटोशॉपमध्ये कोणते बनवले आहे तुम्हाला सांगू देतो. आपण गणेश चतुर्थीनिमित्त आपण काय बॅनर डिझाईन केला होता बनव, त्यामुळे त्या म्हणजे त्याच्यामध्ये जे बॅकग्राऊंडला बॅकग्राऊंड होतं भावना, ओके, बॅकग्राऊंडला जे बॅकग्राऊंड होतं ते आपण याच्यामध्ये यूज केलेलं आहे, जेणेकरून क्रिएटिव्ह डिझाईन दिसेल. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता आपण एक शेप आहे. ओके, हा एक शेप आहे, बघू शकता कसा तुम्हाला दिसत असेल. ओके, येस म्हणजे एस सारखा आहे, लक्षात घ्या. ओके, त्याला आपण काय केलेलं आहे, सिम्पल याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ओके, तर आता याला तुम्ही काय करणार, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जर फोटो वगैरे टाकायचे असतील तर सिम्पल फोटोपिया तुम्हाला माहिती असेल, याच्यामध्ये क्लिपिंग मास्कचा ऑप्शन नाही आहे, लक्षात घ्या. जर क्लिपिंग मास्क आणि इरेजचं ऑप्शन जर कडक असतं ना आणि ओव्हरले तर एकदम कडक असा हा पिक्सल लॅब झाला असता, तर लक्ष टॅग मारा पिक्सल लॅबला. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काय असणार आहे बॅकग्राऊंड म्हणजे एक शेप आहे, त्या शेपमध्ये तुम्हाला जो काय फोटो वगैरे ॲड करायचा आहे. Okay, ninety five. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, तुम्ही याच्यामध्ये कोणताही म्हणजे शेप वगैरे याच्यामध्ये जे काय तुम्ही आता समजा शिवाजी महाराजांची पी एन जी आली किंवा आता वेडिंगचं पण तुम्ही याच्यामध्ये नवर आणि नवरदेवीचे जे काही फोटो असतील ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. ओके, त्याच्यानंतर आता आपण एक तुम्हाला अजून एक सेपरेट म्हणजे काम सोपं करून दिले. ओके, त्याच्यानंतर अजून एक शेपची पी एन जी आपण मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेला, याला अंडू करूया जेणेकरून जागा हलणार नाही. व्हिडिओ स्किप करून बघा नका, पासवर्ड कुठे आहे. ओके, त्याच्यानंतर इथं काय करणार आहे आता आपण ऑफ करूया. ओके, ऑफ केल्याच्यानंतर हिला बघू शकता, आता हिला आपण काय करणार आहे असे मुवमेंट वगैरे करू शकतो. याच्यामध्ये बघू शकता आपण काय केलेलं आहे, तुम्हाला माहिती असेल गड केलं मागे आपण त्यांची एक कलर अशी ऑफ म्हणजे ऑपोजिट मायनस करून टाकलेली आहे आणि एक सनचा इफेक्ट दिलेला आहे जेणेकरून सूर्याची इफेक्ट होईल. ओके, त्याच्यानंतर आपले शिवाजी महाराजांचा फोटो तुम्हाला माहिती असेल, शिवजयंतीनिमित्त तुम्ही यामधून डिझाईन वगैरे वापरू शकता, कडक असे डिझाईन करू शकता जर तुम्हाला क्रिएटिव्हिटी असेल तर. ओके, नसेल तर आपण तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतोय भावांनो. शिवजयंतीनिमित्त पण व्हिडिओ आलेले आहेत कमिंग सून, प्लस अजूनही येणार आहेत भावांनो. त्यासाठी लवकरात लवकर कमेंटला म्हणजे आपल्या चॅनलला सपोर्ट करा व व्हिडिओला सपोर्ट करा. तुम्ही सपोर्ट नाही करत भावांनो. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता हे काय असणार आहे आपले शिवाजी महाराजांचा फोटो तुम्हाला दिसतोय, कडक आपण सेट केलेला आहे. बॅकग्राऊंड वगैरे तुम्ही बघू शकता, झूम करून घ्या वाटल्यास, जर नसेल दिसत तर भावांनो. ओके, जेवढी स्क्रीन तुमची चांगली दिसेल तेवढं तुम्ही झूम करून पहा. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं. पुढे यायच्यानंतर आता झालेला आपला जो व्हाईट कलरचा जो पोर्शन आहे त्याच्यामध्ये आता आपल्याला समोरून जी ऑर्डर आली आहे म्हणून ते सर्व जे काय आहे ते ॲड करायचं आहे. ओके, तर भाऊ याच्यामध्ये सांगून देतो तुम्हाला, इथे बघू शकता ही शुभविवाह आहे, ही शुभविवाहांची पी एन जी आहे, तुम्हाला तर सांगून देतो, ही काही जास्त सांगायची गरज नाही, नाही तर म्हणाल तुम्ही हा फॉन्ट कोणता आहे, तर ही कॅलिग्राफी आहे, सरळ सांगतोय. ओके, कॅलिग्राफी कॅलिग्राफी एकदा बनवली की परत बनत नाही. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता मी भावानं काय केलेलं आहे, इथे सर्व एक पी एन जी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ओके, जे जे माझ्याजवळ सर्व ससने निमंत्रण, खाली फ्लॅग आहे, प्लस वरती हळदी कुंकूचे जे काही पी एन जी आहेत. ओके, आणि इथे फ्लावर वगैरे तुम्हाला दिसत असेल त्याची जी काही पी एन जी आहे, ओके, ती आपण सर्व एक मर्ज केले जेणेकरून जास्त लोड होणार नाही डिझाईनमध्ये. ओके, इथे बघू शकता आता किती तुम्हाला पूर्ण मी दाखवते, स्क्रोल करून बघू शकता पूर्ण एडिटेबल फाईल आहे, एकदम कडक आणि कडक फॉन्टसह मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. कोणते फॉन्ट वापरलेले आहे त्याच्यावरती पण एक्सप्लेन मी करत असतो, पण तुम्ही व्हिडिओच बघत नाही तर कसं समजणार तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे याच्यानंतर आपण थोडी थोडी जागा ठेवलेली आहे, तुम्हाला इथं दिसत असेल. ओके, आता नवर आणि नवरीचे इथं फोटो जे आहेत ते आपण वरती घेतलेले आहेत, कारण की आपण त्याच्यावरती थोडं एडिट केलेलं आहे. ओके, मागे पुढे लेअर आहेत, असं नाही की एक सिक्वेन्स वाईजच आहे, लक्षात घ्या, पण एवढंच की मी जे सांगतोय ते नक्कीच समजून घ्या. ओके, इथं बघू शकता मोहीन आणि वैभव हा जो फॉन्ट आहे ना इन्फिनिटी पंचवीस नंबरचा फॉन्ट आहे, आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ आलेला आहे, जाऊन चेक करून घ्या, नसेल पाहिले तर बघून घ्या. ओके, फॉन्ट तुम्हाला पेडमध्ये भेटून जातील. प्रदीप कोहली सरांचे भावून एकदम कडक इन्फिनिटी फॉन्ट आहेत, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. त्यांचे जे काय आता नाव असणार आहे तुम्हाला माहिती असेल आईवडिलांचे वगैरे, ते आपण इथे बघू शकता लिहिले आहे. तो कोणता फॉन्ट आहे, पोपनीस नावाचा फॉन्ट आहे, जो देवनागरी फॉन्ट आहे, लक्षात घ्या. Okay, seventy nine. Okay, त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे याच्यानंतर हे आता काही सांगायची जास्त गरज नाही, तुम्हाला माहिती आहे, लक्षात घ्या. ही जी काय आई वडिलांची जी नावं आहे तिथं बघू शकता तुम्ही मराठीमध्येच टेक्स्ट करा, म्हणजे एडिट वगैरे करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथं वरती बघू शकता श्री गणेशाय नमः. ओके, श्री तुळजाभवानी, जसं मला समोरून ऑर्डरप्रमाणे माहिती देण्यात आलेली आहे भावांनो. ओके, तेच आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. तुमच्या पद्धतीनुसार जशी तुम्हाला माहिती भेटेल ती तुम्हाला यामध्ये ॲड करायची आहे. चिरंजीव व चिसौका हे टेक्स्ट मी तुम्हाला एडिट करण्यासाठी व्हिडिओमध्ये ठेवलेले आहेत, लक्षात घ्या. ते तुम्हाला एडिट करायचे आहेत, लक्षात घ्या. ओके, सर्वच तुम्हाला जर दिलं तर तुम्हाला सर्व एकदम फ्रीमध्ये भेटून जाईल. ओके, त्याच्यानंतर शुभविवाह. आता आला भावांनो शुभविवाह, व्हिडिओ झालेला नाही आहे भावांनो, पासवर्ड कुठे असू शकतो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, तर शुभविवाह, आता हे शुभविवाहाचं जे काही कॅलिग्राफी आहे ना ते पण एकदम कडक डिझाईन केलेली आहे, लक्षात घ्या, कोणी केली माहीत नाही. त्याच्यानंतर त्याचं आता जी डेट वगैरे असणार आहे त्याची आपण इथे बघू शकतो कुठे गेले इथे बघू शकतो. ओके, सोमवार दिनांक तुम्हाला इथे दिसतंय, याला आपण आता अंजू इथे बघू शकता सोमवार दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सतरा तारखेला भावांनो बरेच जणांची ऑर्डर आहे, लक्षात म्हणजे लग्न आहेत, त्याच्यामुळेही आपण तुम्हाला व्हिडिओ मी प्रोव्हाइड करतोय, लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला पण ऑर्डर येत असतील किंवा आल्या असतील तर तुम्ही एकदम क्रिएटिव्ह शिवाजी महाराजांच्या पद्धतीने तुम्ही डिझाईन करू शकता. ओके, कारण की आता एकोणीस फेब्रुवारी पण येत आहे, तुम्हाला माहीत असेल शिवजयंती सोहळा. ओके, त्याच्यानंतर खाली बघू शकता विवाहस्थल. ओके, ह्याच्यामध्ये जास्त आपण मॅटर लिहिलेलं नाही आहे, लक्षात घ्या. जे जे आहे ते एकदम पूर्ण क्लिअर जे आहे ते सर्व तुम्हाला याच्यामध्ये एक्सप्लेन करतोय मी, पण तुम्ही व्हिडिओज बघत नाही आणि नंतर कमेंट करून विचारता भाऊ पासवर्ड दिसले नाही. ओके, पासवर्ड काय आहे. त्याच्यानंतर पुढे यायचं, पुढे यायच्यानंतर इथं बघू शकता खाली विवाहस्थळ आपण लिहिलं आहे, दिसत असेल तुम्हाला लव कुश आणि इथं बघू शकता लव कुश सांस्कृतिक भवन बावडा जे काय असेल ते आपण इथे त्यांच्या पद्धतीनुसार माहिती आपण यामध्ये ॲड केले. त्याच्यानंतर इथे बघू शकता खाली आपण इथे आता पी एन जी ॲड केले, तुम्हाला इथे दिसेल. ओके, एकदम कडकमध्ये सांगतोय ट्वेंटी फाय. इथे बघू शकता हे काय असणारे भावांनो वाद्य तुम्हाला माहिती असेल ढोल वगैरे, त्यांची पी एन जी यामध्ये ॲड केली आहे. बघू शकता पूर्ण क्रिएटिव्ह लग्नपत्रिका तुम्ही म्हणू शकणार नाही भाऊ, ही पिक्सल लॅबला डिझाईन केली आहे. पूर्ण ॲडेबल एकदम कडक आणि क्रिएटिव्ह फाईल आपण तुमच्यासाठी प्रोव्हाइड करत असतो भावांनो. व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड एकदम कडकमध्ये सांगितलेलं आहे. वैभव आणि मोहिनी शुभविवाह सोहळा पत्रिका डिझाईन तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. ओके, चला भेटू भावांनो पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. पी एस डी व पी एल पी फाईलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद.